तुम्ही सगळे शांत व्हा.
हे अहो, हे कुठे चांगल्या ठिकाणी काम करत होते पहिला. हे तुमचं शिक्षण काय झालं? शिक्षण हा तर तुमचं काय शिक्षण?
ITI, D.Ed, Tally,
ए सांग बाबा, सांग.
एकेकानं एकेकानं
ITI, D.Ed, Tally, MSc IT, क्राफ्टिंगचा diploma झालेला आहे माझा.
बस लय झालं तुझं. तुझं हे असले पोरं महाराज, ह्या लोकांना चांगल्या ठिकाणी 6,000 आणि 8,000 10,000 करायला आई बापाची सेवा
BSc computer science MSc.
पण आमचे बी नातेवाईक आहेत ना कोणी ना कोणी.
नाही नाही, पण बरोबर आहे ना, पण काय गरज नव्हती ना हे बोलायचं त्यांना. निवडणुकीपूर्वी त्यांनी काय बोललं माहिती आहे का साहेब? हो का, त्यांनी काय बोलले ऐका ना तुम्ही. आम्ही काय येडं म्हणून 2 मिनिट दाखवू, 2 मिनिट जरा.
सर, ते युवा प्रशिक्षण मध्ये लागलेले आहेत का?
सगळ्यांचं कोणी ना कोणी इथं जे करताय ड्युट्या कोणी ना कोणी आहेत ना.
तुम्ही नेत्यांना कळवा, ही पब्लिक हटत नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
ते काहीतरी हात पाय तर हलवते.
हो का,
मंत्र्याला कळवा.
लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळ्यांचा भाव गेले निघून. लाडक्या भावांना पण आम्ही करणार.
पाठ होऊन गेलं पाठ.
परमनंट जॉब करतो म्हणजे साहेब डायरेक्ट.
एवढं शब्द दिल्यावर आम्ही थोडी
आणि आता हे जाऊ दे, हे परमनंट जॉब म्हणजे तुम्ही देतो म्हणल्यानंतर थोडं मुख्यमंत्री देतो म्हटल्यानंतर
अरे पहिलेची जे नोकरी होती
बरं ते जाऊ दे,
सगळ्यांनी देतो
आमची जेव्हा
ऐका ना.
म्हणल्यावर आशा लागणार की नाही हो?
सोडली ना आम्ही, हा, जे सोडले ना आम्ही.
आता हो एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही चांगले चांगले जॉब सोडले.
हा.
आणि आता हो का, तुम्ही जरा मारायचं. ए बाबा, कालचा व्हिडिओ आहे का कोणाकडं? कालचा आता मी शिंदे साहेबांसोबत असतो, त्यांना दिलं निवेदन, सांगितलंय. त्यानंतर परत बाकी गोष्टी त्यांनी केले सगळ्या, झाली बोलणं वगैरे. पण त्या सगळ्या गोष्टीवरती एकच विषय की त्यांना आठवण करून द्यायची आहे की आम्ही आलो इथं, आमचं ते बघा. हो का, काय मोबाईलचं काय कळत की नाही मला.
प्रत्येक सभेमध्ये बोलले.
जेव्हा आपण बोललो ना त्यांना, त्यांनी मार्ग काढायचा आहे, यांना प्रमोट करायला कामाला द्यायचं आहे, हे त्यांनी बोलले. आता त्यांना माहीत नसलं म्हणून आपण थोडं सांगण्यासाठी बसलो, बाकी काही विषय नाही. थोडा वेळ द्या. आता ते कोणतरी
थोडं जरा एकनाथ मामाकडे जरा आम्हाला जरा आमचा व्यथा
दिला ना निरोप. तुम्ही 2 दिवसात देतो म्हणले ना वेळ.
नाही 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 साहेब, साहेब ऐका, सांगतो ऐका.
आमच्या
काय विषय माहिती आहे का, की त्यांच्यापर्यंत निरोप हा आमचा जसा पाहिजे जायला तसा जाईना, थोडं तसं थोडा.
इथं जे येतात त्यांचा सगळ्यांचा निरोप जातो.
हा
इथं जे येतात सगळ्यांचा निरोप जातो.
हो, त्याच्या पीएनच्याकडे जातो, डायरेक्ट त्याच्याकडे जातो.
नाही नाही, त्यांच्याकडून जातो जातो जातो. कोण आले, काय काय होते, कोणाचे मोर्चे होते, सगळं होती चर्चा, सगळी चर्चा होती.
आले का सर?
पण ते
ते मैदानावरच्या पेंडालची व्यवस्था झाली का?
तिथं काय का दुसरे तुम्ही ना म्हणून नाही, दुसरे तिथं चालू आहे उपोषण आंदोलन.
आहे सर, ते पैसे मागायला लागलेत आम्हाला. 15 बाय 15च्याला 5,000
5,000.
काय
15 बाय 15चा जो आहे स्टॉल 5,000 रुपये पर्यंत दिवसाला.
हा म्हणजे दिवसाला का महिन्याला?
दिवसाला.
आता बेरोजगारांनी कुठून द्यायचं?
हा मी 12 रुपये आणलोय प्रत्येकाला कामराला.
बेरोजगारांनी कुठून द्यायचं पैसा?
त्याचा कपडाच तेवढा 3,000चा 2,000चा कपडा असेल सगळा.
सरकार त्यावर चालत असेल हो.
तर आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आमची व्यवस्था केला, आमची जेवायची करू नका, आम्ही जेवायची करतो.
हो साहेब, साहेब साहेब, हो मग साहेब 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 नाही नाही, त्यांचा जो परवा चहा पाण्याचा खर्च आला ना ते त्या पैशातून करत असतील असं वाटतं मला.
खरा खरा.
अडचणीत आहे सरकार, लाडक्या बहिणीमुळे अडचणीत आहे.
तुमची जर पेंडालची जरा व्यवस्था केली तर आम्ही 1 वाजता इथून जातो
त्या पेंडॉलची काय आहे ते माहित नाही, पण तिथं तुमची आंदोलनासाठी जागेची व्यवस्था तिथं आहे.
आहे. ते बघ आम्ही करतो म्हटलं त्यांना सांगितलं
साहेब एक काम करा ना, सेंटरमध्ये म्हणजे रागाला नाही ना तुम्हाला, नाही तर तुम्ही म्हणताल काय आमचं असं आहे, आम्हाला पण काय नाही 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 कसं आहे, आम्हाला पण थोडा टाइमपास वेळ जाईल.
हा बोला ना, आम्ही ऐकायसाठीच आहे इथं.
एक वाजता कसं थांबतील ते वाढ बघतात.
आमची ड्युटीच आहे मी सांगितलं ना.
ते सेंटरमध्ये ना ते साईडला जे हे केले बघा मध्ये मेन त्याच्या नेट हे केलं ना तिथं हे
कुठं कुठं कुठे?
नाही हो ते बसाच काय मंडप मारलाय ना तिथं आम्हाला न जागा देता ते जे मध्ये जाळीच केले बघा त्याच्यात देता का
हा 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 तिकडचं मला माहिती नाही दादा.
स्टेडियमवरच मध्ये सेंटरला
त्यांच्या हातात नाही होत.
सेंटरला कसं राहील ते भाग इकडं आहे का?
सेंटरला आहे ना सर.
नाही हो.
रोज दिवस इकडं आहे का ना?
हा
तिथून कमीत कमी रोज 10-20 मोर्चे तिथं लोक.
नाही तिथं नाही, तिथं तिथं मध्ये सेंटरला जागा नाही का ते बँड?
हा हो तिथलं सांगतोय मी. तिथं लोक जमा होतात, तिथून मोर्चे निघत असतात तिकडे.
हो मग नाही मग आता आंदोलन करायचं म्हणलं मग कुठं करा?
ती जागा आहे ना साईडला, प्रत्येकाला दिलेली आहे ना साईडला.
तिथं जर मध्ये केलो ना थोडं वेगळं होईल, आमचं आम्हीच भांडण करू.
लोक जमायला तिथं उद्या मोर्चे दुसरे येणार लोक ते कुठे जात थांबणार? तिथं जमा होतात लोक आणि तिथून येतात सगळे. आता मागचा 1000 1,500 होता शिक्षकांचा, ते तिथं जमा होतात ना सगळे, देव जमा होऊन येतात सगळे इकडे.
हा
जागा पाहिजे ना तिथं पण,
नाही मुक्कामाला मग संध्याकाळी तिथं आहे का?
तिथंच आहे साईडला जागा दिली.
चालेल म्हणून काय अडचण नाही. थोडं मन मोठं करा, रस्त्यावरती आहे आम्ही.
तुम्हाला आता त्यांनी अजिबात काही म्हणणार
आमच्या हातात असतं तर आम्ही देऊन टाकली असती नोकरी तुम्हाला.
एक पर्यंत त्यांनी काही
जरा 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 बघा रग आणले साहेब,
आणली ना, पण तिथं आहे ना मग व्यवस्था, रग आणली तर
जरा व्यवस्था करा ना
एक वाजेपर्यंत काहीच म्हणणार नाही, काळजी करू नका.
आहे ना, जागा दिलेली आहे तुम्हाला.
आपण संरक्षण कडे करू बाबा.
बघा एक वाजेपर्यंत द्या आम्हाला.
एक वाजेपर्यंत. ओके,
आणि इकडे आहे का तुम्ही एका आमची ड्युटीच आहे, आम्ही काय जाणार नाही,
ओके, एकच एकच.
हा
आम्ही थांबणार आहे, पण तुम्हाला तिथे व्यवस्था केली आहे सांगितलेलं आहे.
हो ठीक आहे ना, काय अडचण नाही.
आपण 1 वाजेपर्यंत तिथं बसू.
आता इथे काय गाड्या येणार आहे का ट्रक वगैरे या रोडनी?
कोणते नाही, गाड्या तर
नाही काय नाही.
हा एखादी घालायला सांगा ना आमच्या अंगावरती.
येतात ना आता.
असं आम्ही कसं सांगू शकतो?
थोडं प्लीज सांगा ना. काय माहिती आहे का साहेब, त्यावर तर सरकार बघितलो आमच्याकडं आले म्हणून एखादं घाला फक्त ऍडजस्टमेंट करून.
हा, ऍडजस्टमेंट करून हा एखादी गाडी
तिकडे चाललेली इकडे वळवा.
तुम्हाला आम्ही तुम्हाला
इकडे आहे का? तो घालणार नाही ना, तो थोडी घालणार आहे.
काय तुम्ही थोडं बघा ना काय तर करा ना.
तुझ्या डोळ्याला
एखादं पांडुरंगा म्हणतो मी, एखादं दारू पिऊन एखादं बिचारा यावं आणि आमच्या अंगावर गाडी घालावं, अशी अवस्था झाली. काय
हे बघा, शांततेने विचार करा.
हा
तुम्ही खूप जाऊन आलेले आहेत, तुम्ही कष्टाने आलेले आहेत. तुमचे विचार, तुमच्या ग्रुपने डिसिजन घ्या. डेलिगेशन दिले, सगळं प्रामाणिकपणे सर्वांना भेटलेलं आहे.
तुम्ही गेले नाही आहे म्हणलं, तुम्ही गेले नाही आहे म्हणलं तर त्यांना काहीतरी घ्यावं लागेल निर्णय.
त्याच्यामुळे ना हे सगळे लोक आहे, ऐकून घ्या, तुम्ही नेतृत्व करताय, सर्वांचा विचार करून डिसिजन घ्या.
नाही, डिसिजन तरी कोण घेत नाही साहेब.
ऐका ऐका, तुमचं ऐका ना, माझं काय नाही, मी तुमच्या ऐका ना, ऐका ना, तुमचं काय नाही म्हणाले मी, लेडीज पण तुमच्या सोबत आहे.
ऐका नाही, नाही नाही हे नाही, हेनी पण नाही साहेब, हेनी पण नाही, माझी डिसिजन नाही. अहो मग हे
बघा, आम्ही तुमच्या बाजूने आहे की तुम्हाला कोणालाही त्रास होऊ नका, भावनिक विचार करू नका, प्रॅक्टिकल विचार करून काहीतरी त्यांचा निर्णय घ्या. 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत हा विनोदाच्या गोष्टी नाही.
बसा तिथं बसा,
पण हे बघा, हे लोक जे आले ना, त्यांनी स्वेटर पण आणलेले नाही.
हा
तुमच्या एका शब्दावर ते आलेले, स्वेटर नाही, थंडी वाढते, त्याचा सर्वांचा विचार करा, तो विषय नाही.
सगळ्यांना विकत घेतो साहेब. अहो साहेब हे नाही, इकडे बोलू नका, मला बोला हो साहेब.
मी तुमच्याशी औपचारिक बोलतोय. हे बघा, तुमच्या जो विचार आहे, माणूस विचार डिसिजन घ्या. मी तुम्हाला प्रामाणिक विनंती करतो, दुसरं काय नाही.
बसा तिथं बसा.
हा, आमचं काही नाही, तुमचे अधिकार आहे, तुम्हाला आंदोलन करण्याचे अधिकार आहे,
साहेब
तुम्हाला जा थोडी म्हणताय आम्ही, निघून जा नाही सांगत आहे.
आंदोलन करण्याचा पण अधिकार, पण प्रामाणिक विचार करून माणुसकीच्या नात्याने विचार
काय
साहेब मी तुम्हाला सांगू का, एक मिनिट माझं बोलणं आहे का, मी ह्याच्या अगोदर 17 आंदोलन केले.
करा.
ऐका साहेब,
आपण दोघांनी बोलून काही अर्थ होत असेल ना बोला.
ऐका ना साहेब, एक मिनिट ऐका, ऐका हो साहेब, जर माझं ऐका, ऐका साहेब, कन्सेप्ट
आम्ही तुम्हाला जा म्हणत
मी काय विचार, माझी
ऐका ना.
नाहीये,
डिपार्टमेंट आता जे ऐका
भावना पोहोचल्या तुमच्यापर्यंत.
शेअर करा.
ना साहेब, आम्हाला आतापर्यंत डिपार्टमेंटने एवढं सहकार्य केलंय की त्याची कल्पना देखील करू शकत नाही आम्ही. एकदा आम्ही पोलीस डिपार्टमेंट, मुंबई पोलीस असेल, नागपूर पोलीस असेल, त्यांचं आम्ही मनापासून स्वागतच करतो. विदाऊट परमिशन मी आंदोलन केलं नाशिकला, बरोबर ना? ते IG साहेबापासून बाकी माणसं त्यांना खूप त्यांनी जसं म्हणतील त्या पद्धतीने काही अडचण नाही, बाबा आंदोलन करतात तर काय प्रॉब्लेम नाही, बरोबर का साहेब? एकही रुपये प्रॉब्लेम नसताना आम्ही नॉर्मल शांत आणि संयमी पद्धतीने करणारी माणसं आहे. फक्त विषय कसा आहे की साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सांगता की आमचं खूप क्रिटिकल विषय नाही आहे, तुम्ही आम्हाला देऊन टाकले, एका तुरुंगात देऊन टाकले साहेब. तुम्ही डोळे झाका, पांडुरंगा शपथ घेऊन सांगा ते तुरुंग नाही म्हणून, आम्ही इथून उठून जातो.
आपला तुम्ही विषयांतर करताय,
अहो डोळे झाका हो साहेब, अहो तुम्ही बाहेर ऐक नाही, ऐक, अहो भावनिकता नाही, आम्ही पण लयच भावनिकता आहे.
विषयांतर.
बाहेर दार बंद केलं की संपला विषय, आत कोण बाहेर जाऊ शकत नाही. तिथे तशीच बोंब, आझाद मध्ये तशीच बोंब, नाशिकला पण तशीच बोंब. अहो असं नाही ना, थोडं जगापेक्षा वेगळं काय तर करू. उद्या जर वर खांबावर माणूस चढला वरून उडी मारतो म्हणत चालेल का? नाही ना चालत. आम्हाला थोडं बसू द्या, हो कळू द्या. अहो तिथे गेल्यानंतर भावनिकता साहेब, शूटर आणलं नाही, ऐका ना साहेब, शूटर आणलं नाही, कामराला रग आणलं नाही.
आम्ही तुम्हाला जा कुठं म्हणतोय,
अरे बाबांनो, मिलिटरीमध्ये लढाईमध्ये लोक तिथे जातात का कामराला रगा घेऊन जातात का झोपा जातात? तुम्ही आज या ठिकाणी आलात का कामराला घेऊन आले का?
नाही.
तुम्ही काय वाईट आहे का? तुम्ही पण मिलिटरीमध्ये देशासाठी आमच्यासाठी लढताय ना. तुम्ही किती रगा आणले तुम्ही दाखवा बघू, किती शूटर गाठले बघू तुम्ही सगळ्यांनी. तुम्ही काय गाठलं नाही? आम्ही उघडं व्हायला पाहिजे महाराज. तुम्ही आमच्यासाठी उभारून आहे सकाळपासून, ह्यांच्यासाठी काय वाजवा ह्यांच्यासाठी
आम्ही तुम्हाला जा कुठं म्हणतोय पण. साहेब, आम्ही तुम्हाला जा म्हणतच नाहीये ना, आम्ही जा म्हणतच नाही ना तुम्हाला,
आम्ही बसलोय, आम्ही बसलोय, आम्ही बसलोय, पण तुम्ही उभारून नाही ना, आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे.
1-1.5 वाजेला
आम्ही तुम्हाला जा म्हणतच नाहीये ना.
तुम्हाला आम्ही डोळ्यासमोर ठेवून.
बसू त्या, टेन्शन देऊ नका आम्हाला, बसू द्या 1-1.5 वाजेला.
आम्ही तिकडं इथं थांबा सांगितलं, तिकडं घरी जा म्हणून सांगत बोलतच नाही ना आम्ही.
नाही नाही,
बस रात्री पाहू काय होते तो.
शाबास.
आमच्या एकनाथ शिंदेला आमची कदर आली तर येईन पाठवीन कोणाले, नाही तर जाऊ आम्ही पाहू काय करू रात्री 2 वाजता.
मंत्र्याला इथे यावंच लागेल
तोपर्यंत माफी असावी साहेब.
आम्हाला.
येतील ना तिथं, तुम्ही बसले तिथं, तर तुम्ही गेले नाही तर तिथं येतील.
आंदोलन ठिकाणी पण यावं लागेल. जिथं आहे तिथं आंदोलनात जागा आहे, नियमानुसार तुम्हाला तिथं
अरे
साहेब
जागा.
साहेब तुरुंग आहे तुरुंग. त्या नाशिकले 10 दिवस थांबला मी अशा भवताळात, कुत्रा नाही येऊन नाही पाहिलं तर तिचा माहित आहे?
शाबास.
कुत्रा येऊन नाही पाहिलं ती. फक्त तुमच्यासारखे जे पोलीस लोक आहेत ते आम्हाला सहकार्य करतात, तशी बाकी कोण नाही करत.
हो साहेब, ऐका ना, ऐका ना साहेब, हो ताई,
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
काय हे पा.
अतिरिक्त केस करून राहील तर त्या स्टेडियमवर नेलं. एवढं मोठं स्टेडियम 50 जणांचे ततीचा हे चालतात. कोण ऐकणार आहे?
कोण कोण ऐकत?
कोण ऐकणार आहे? चिवत्या बनवून राहिला सरकार सगळं. पाहिलं ना तिथे जाऊन आता सगळं चिवत्या बनायचे मशीन आहेत जती तती त्याचे तोंड शिवलेले आहेत. सगळ्याला आपापल्या नोकऱ्या प्यारा आहे, तसं आम्हाला पाहिजे ना रोजगार काहीतरी. बसू द्या आम्हाला. हा रोड सरकारच्या रोड मध्ये बसलो, कोणाच्या काही बापाचा नाहीये, हा आमच्या कष्टाच्या पैशाचा बनेला आहे. तसाही बी सर चिसू चिसू रक्त पेलेला आहे आमचं. तरी असे रोड बनतात आणि प्रायव्हेट जेट मध्ये फिरतात ते विमानातनी. आम्ही येतो त्या संडासच्या डब्याजवळ बसून रेल्वेतनी आमच्या रोजगारासाठी. परेशान करून टाकलं या सरकारनं. 17 आंदोलन झाले राजा. माय जुडवा लेकरं आहे, माई पोरगी सोडून लहान लहान लेकरं सोडून मी येतो अतिसा कायच्यासाठी येत अशी चिवत्या बनवून ठेवलं या सरकारनं सगळं.
आम्हाला हाना म्हणून
आम्हाला थांबू द्या 2 वाजेला. माफी असावी साहेब जर मी शिल्लक बोलली.
बरोबर.
मी नाही रडत, मी लोकांना लढवून आणत.
आणि कुठे रे?
चला जा साहेब, जा आता तुम्ही घराकडे. आम्ही
गेले होते का कुठं?
बसा
बसा सगळे खाली, खाली बसा, बसा खाली.
बसा रे बसा बसा.
बसा खाली, खाली बसून घ्या, आराम करा.
तुम्ही इथंच काही बाथरूम नाही आता.
होईल तो होईल.
बोलतात केली ते मोठ्या
बाहेर बाहेर पोलिसात ते बसा बसा इकडे बसा.
ए,
मार्गांचा ठाम निर्णय पोलिसांचाही ठाम निर्णय झालेला आहे. याच ठिकाणी
काय?
कोणीतरी नेता येऊन भेटून आश्वासित किंवा दिलगिरी
मला
टीम बसून आहे. गोपीनाथ पाटील साहेब बसून आहेत.